राज्यातल्या जनतेच्या गरजा लक्षात घेऊन त्याप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न महायुती सरकारचा असून महिला, युवा, युवती, शेतकऱ्यांसाठी अनेक चांगल्या योजना शासनाने राबवल्या, जनतेची सेवा करणं हा आमचा धर्म आहे, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. दिंडोरी इथे आयोजित जनसन्मान यात्रेच्या सभेत ते बोलत होते. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी असणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल 1 कोटींपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले असून या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना लवकरच पहिला हप्ता दिला जाईल, अशी घोषणा अजित पवार यांनी केली. राज्यातल्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्यासाठी शासनाने सौर पंप योजना सुरू केली असून लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, असं पवार यांनी सांगितलं. या जनसन्मान यात्रेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.